मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. झालं का नाही चहा पाणी? चला मित्रांनो, अंकू झालं का नाही आंघोळ? अंकू काय करताय लागा मग तुम्ही? आज रविवार आहे, ती दांडी ती उशिरा करायची का? आज आलोय लवकरच घरी मित्रांनो. ओके मध्ये काय अडचण नाही. कणगीवाला यायचा आहे, कणी घ्यायची जवारीला, गव्हाला हाय एक, जवारीला घ्यायची. आलता पण तर आलोय म्हणला इथे कुठं अंजनडोमध्ये कुठं येतोय मित्रांनो त्यो हळूहळू आलोच म्हणला. मित्र कंपनी कुठे गेली, कोण दिसाना बाहेर. मी केला व्हिडिओ चालू. आओ अशा तऱ्हेने आणू पितोय चहा. आणू काय चाललंय? अंकू चाली, अंकू चालली अंगू करायला. अंकू म्हणते मी करते आंघोळ काका. आणि आमचा आदू काय खेळतोय? आदू लागा पिशीतच बॉल बांधलाय काय? कायला कायला का गडी हा आदूनी बांधलाय पिशीत बॉल. आज दाव रे इकडं. हो का बा, आमच्या आदूनी बांधलाय पिशवीत. त्याला लागतंय काय मग? <laughs> मग का बांधलाय त्याच्यात? असंच मजा म्हणून होय. मोनाने आणलाय बाई. ओके मध्ये चाललंय नियोजन. मित्रांनो, सकाळ सकाळ अशा प्रकारे मी फिरत आहे. अण्णाचं झाली आंघोळ आताच मित्र कंपनीनो. आणि ए अरे कोंबड्या का सोडल्या नाहीत रे? सोडू कोंबड्या? ममे ममे हो, कोंबड्या सोडू का? मी सोडतो कोंबड्या. कोंबड्यांना झालाय उशीर सोडाय मित्रांनो. काय करता हो का, सगळे कोंबड्या डांगडी डिंगडी करतात. कसं आहे बरं? ए, नाद करती काय म्हणतो, नाद करती. सगळं निम्याच्या पुढं खुडूकच गँग आहे हो का ह्याच्यात. एक बी अंड गावा नाही. उन्हाळ्यामुळे टुकटुक करतात सगळ्या, टुक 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 टुक. अय आणू मित्रा, कोबा पाणी मारलं का नाही? ए मित्र मित्र अशा तऱ्हेने कोंबडा देतोय बाग. कू करतोय कू कू. बोला, काय करतोय तो? आंघोळ करतोय. कर की आंघोळ केलं ये माझ्याकडे. आंघोळ कर आधी. नको कर, आंघोळ कर. आंघोळ कर, तुम्हाला पाणी देते पप्पा. जाव नियोजनबद्ध आंघोळ फिंगोळ मारा जरा खटाखट टाकाटाक मध्ये. हो, कसं आहे असं झालंय नियोजन. ओके मध्ये. आणि आमच्या ह्या बघा सगळ्या लक्ष्मी आहेत ह्या. कशा आहेत, कशी बघती बघा. हे आमची सगळ्यात जुनी म्हातारी, जुनी म्हणजे वयस्कर गई हो काही. चल गं बाय, चल ये इकडे चाल. लक्ष्मी पहिली कशी जुनी. तिचा बघा सगळं कसं काय झालं तिला. हिने सगळा गोटा भरवला हो. लक्ष्मी टिकवली लक्ष्मी. ओके मध्ये हो का सगळी. कसं आहे इकडं आहेत सगळी ओके मध्ये बसल्यात फिसल्यात खाते. कोण खातंय कोण बघतंय. हा बाबा म्हणतात काढ वासार पडतं कॅमेरा. चल हा बा काढू काय वासार पडतं कॅमेरा. हा बा म्हणतात हा ग येत यात मी काढतो काय मला. आणि खूप दिवसापासून हे रामफळ लटकलेलं आहे. हाला पिकतंय का नाही काय नाही, पिका नाही अजून. जातो आणि बघतोय पण नाही पिकत. जाऊन दे, पिका नाही काय हाय नाही. विषय झालाय खोल. आणि ही लोक दोन खात्यात. कसं आहे गडी, असं आहे गडी, कसं आहे. चला हाय बोल मित्रांना, चल हाय म्हणा, हाय म्हण, हाय हाय म्हण, हाय म्हण डॉन. चला ओके मधी चला. असलं धंदा पाणी करावं लागते, काय करता सकाळ सकाळ. आव मित्रा हो, काय करता? सगळं नियोजन चाललंय आपापल्या पद्धतीने मित्रांनो. हो डोमेस्टिक आलेले आहेत आमचे. ए डोमे इकडे बाल, कुठं फिरतोय रे? सगळ्याला का तू आक शिवार घेऊन येतोय 15 मिनिटात. डोमेस्टिकचा नाद नाही आमच्या. कसं दाव कसं बघतोय, विचित्र खेळ येतात झाले.
पद्धतीने झालंय चहा पाणी. मी पेलोय चहा. ओके मध्ये मित्रांनो, मस्तपैकी चहा पाणी झालेलं आहे आणि मी फिरतोय असंच मोकार. ही बघा आमची गुरधुवायची सामग्री इथं. हो का? ही STP, तो पाईप, तिकडे कुटीचं नियोजन आहे, जेणे खाली सेट केलंय सगळं. <clears throat> STPनी गुरं निघतात तो घाण निघते गुरांच्या अंगाचं मळी. छोटा STP, लय मोठा नाही, बारका आहे, त्यामुळे काय अडचण नाही. चला मित्रांनो, ह्या गोष्टी दुसऱ्या भागात भेटू. हाय मित्रांनो, अनुभवाच्या घराच्या पुढचा कोबा झालाय फायनल. हो, फायनल काम झालेलं आहे आणि आता ओकेमध्ये प्लास्टर प्लास्टर झालेलं आहे. बाहेरनं प्लास्टर करायचं नियोजन चालू आहे, तुम्हाला दावतो. हो का, असं झालंय नियोजन. ही आहे वशाड प्लास्टरचं. आणि हो का, इकडे केले ह्यांनी नियोजन असं. हो का, वर जायचं. मला वाटतं आज वरचं करायचं काम पडवीचं. आणि ही असं नियोजन तऱ्हेने झालेलं आहे आणि आतमध्ये पण ओके कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो. आणि आज ही कडीचं पण वर मला टाकतील बहुतेक. काल पण खडी वापरली ना मला ज्योत्याच्या कोयबाला. ओके मध्ये काय वेलरमध्ये बी भरपूर पाणी, टाकी बारकी, त्याच्यामुळं मित्रांनो बेलर ही भरून ठेवावं लागते. तो लाईट आहे थ्री पीस तवर, मग परत थ्री पीस लाईट गेल्या मग पाणी प्यायचं अवघड होतंय. गुरांचा पाण्याचा प्रश्न होतो मोठा, काय करता, असा विषय तो काय. असं चाललंय काम. आता काम झाल्यावर एक नंबर दिसेल बांधकाम नाथभरीमध्ये, त्यात काय वादच नाही. हो का, ही चिच झाड आहे. मी येतो रोज इथे एक बुटूक खायला. चिच गोड आहे चीच बघा. हो का. एक नंबर लागते खाय नाथभरीमध्ये. असं तऱ्हेने मी जातो आता माघारी. म्हणलं तुम्हाला दावा कुठवर कामाचं नियोजन आलंय काय. काल काय संध्याकाळच्या भागात दावलं नव्हतं, काल झालाय कोबा, म्हणलं आता दावा. चला ओके मध्ये काहीतरी नवीन दावण्याचा प्रयत्न. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, व्हिडिओ एंड. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. चला.